Audio Jungle. Audio Jungle.
विट्यातील तरुणांना व्यसनाधीनतेपासून वाचवण्यासाठी व शांत, संयमी, सुसंस्कृत गावाचा वारसा जपण्यासाठी भाजप पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे प्रतिपादन सदाशिवभाऊ पाटील यांनी सूर्यनगर भवानीनगर येथील प्रचार दौऱ्याच्या बैठकीत केले. पाटील पुढे म्हणाले की, नगरपालिकेत प्रशासकीय कारभार सुरू झाल्यापासून या 4 वर्षात कोणाचा कोणाला पायपूस राहिलेला नाही. पुन्हा नगरपालिकेत विकासाची घौडदौड सुरू करण्यासाठी भाजप पक्षाच्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रभाग 12 मधील सौ शोभा केदारी सूर्यवंशी, सुमित सीताराम गायकवाड व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रतिभा नानी अविनाश सोते भरघोस मतांनी विजयी करा. स्वागत प्रास्ताविक तुकाराम नामदेव सूर्यवंशी सर व एकनाथ आबा गडदरे यांनी केले. यावेळी दयाराम सूर्यवंशी, स्वप्नील सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, संभाजी सूर्यवंशी, मानाजी अबदर, विकास अबदर, मानसिंग सूर्यवंशी, नरेश सूर्यवंशी, जिवंत यादव, ज्ञानेश्वर शिंदे, सुनील गडदरे, सतीश शिंदे, संतोष शिंदे, अरुण गडदरे, विलास गडदरे व बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
Audio Jungle.